भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. या सण उत्सवातून आपली समृद्धी, परंपरा आणि श्रद्धा दिसून येते. नुकताच पोळा हा सण मोठ्या उत्साहात पार पडला आणि आता सर्वांनाच लाडक्या बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता लागली आहे. पोळा आणि गणेशोत्सवाचा हा दुहेरी आनंद सध्या वातावरणात भारून निघालाय.
शेतकऱ्यांसाठी बैल हा एक केवळ प्राणी नसून तो त्यांचा खरा सोबती आणि अन्नदाता आहे. या श्रद्धेपोटी शेतकरी पोळा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून त्यांची पूजा केली जाते. हा सण शेतकऱ्यांच्या श्रमाचा आणि बैलांप्रती असलेल्या कृतज्ञतेचा प्रतीक आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कर आणि तान्हा पोळा साजरा केला जातो. या दिवशी लहान मुलं सजवलेल्या बैलांना घेऊन घरोघरी जातात. दारामध्ये पारंपरिक आवाज देऊन बैलांची पूजा करण्यास सांगतात आणि त्या बदल्यात त्यांना पैसे दिले जातात. हे दृश्य गावाकडच्या संस्कृतीची एक सुंदर झलक दाखवते. पोळ्याचा हा आनंद पूर्ण झाल्यावर आता सर्वजण गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहेत. येत्या सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सवाच्या तयारीला सुरुवात होत आहे. शहरांमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तींची दुकाने सजली आहेत. विविध प्रकारच्या आकर्षक आणि सुंदर मूर्तींनी ही दुकाने भरली आहेत. अनेक ठिकाणी बाप्पांच्या मूर्ती पर्यावरणपूरक मातीपासून बनवल्या आहेत, तर काही ठिकाणी बाप्पांच्या मूर्तींना आधुनिक रूप देण्यात आले आहेत. प्रत्येकजण आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्याकरिता आतुर आहेत.
एकंदरीत पोळ्याच्या पारंपरिक उत्साहानंतर आता गणेशोत्सवाच्या आनंदाची लाट येऊ घातली आहे. हे दोन्ही सण आपल्याला निसर्गाशी आणि श्रद्धेशी असलेले आपले नाते अधिक दृढ करतात. बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण वातावरण भक्तिमय होणार आहे.